Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. जगामध्ये कोणतीही गोष्ट चांगली किंवा वाईट नसते, आपले विचारच त्या गोष्टीला चांगले किंवा वाईट बनवतात. हा विचार आहे विल्यम शेक्सपियर यांचा. चला तर मग यानंतर ऐकूया आपलं दिनविशेष हे सत्र. मित्रांनो, आपण दिनविशेष या सत्रांतर्गत काही महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू ज्या इतिहासात कोरल्या गेल्या आहेत त्यांच्याविषयीची माहिती घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला अजरामर होत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या तेवीस एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. तेवीस एप्रिल हा दिवस जागतिक ग्रंथ दिन तथा रचना स्वायत्त दिन म्हणून साजरा केला जातो. लोकांना पुस्तके, वाचन, कॉपीराईट यांचे कायदे समजून घेण्यासाठी आणि बौद्धिक कॉपीराईटच्या संरक्षणाबद्दल प्रोत्साहित करण्यासाठी दरवर्षी तेवीस एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली जागतिक पुस्तक दिन पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. जागतिक पुस्तक दिन आणि कॉपीराईट दिन दरवर्षी तेवीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. World Book Capital two thousand twenty मलेशियाची राजधानी असलेलं क्वालालंपूर या ठिकाणी आहे. युनेस्कोने आणि त्यासंबंधित संस्था जगभरात जागतिक पुस्तक दिन साजरा करतात. लोकांमध्ये वाचनाची सवय वाढवणे आणि जगभरातील लेखक आणि पुस्तकांचा सन्मान करणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे. मग तेवीस एप्रिललाच पुस्तक दिन का साजरा केला जातो? तर याचं कारण असं आहे की विल्यम शेक्सपियर आणि मिग्युएल सर्व्हंटिस आणि इंका गार्सिलोसो यांच्यासह जगातील ख्यातनाम व्यक्तींचा या दिवशी मृत्यू झाला होता. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी युनेस्कोने तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिन म्हणून घोषित केले. हा दिवस पहिल्यांदा तेवीस एप्रिल एकोणीसशे तेवीस रोजी स्पेनमधील पुस्तक विक्रेत्यांनी साजरा केला. स्पेनमध्ये मिगेल डे सर्व्हांटिसच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पॅरिसमध्ये युनेस्कोची सर्वसाधारण सभा झाली.
ज्यात जगभरातील लेखकांना आदर आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि पुस्तकांमध्ये रस निर्माण करण्यासाठी जागतिक पुस्तक दिन प्रत्येक वर्षी साजरा केला जाईल असा निर्णय घेण्यात आला. याचबरोबर तेवीस एप्रिल हा दिवस कॉपीराईट दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉपीराईट म्हणजे काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कॉपीराईट ही कायदेशीर संज्ञा आहे. एखाद्या रचनेचा मूळ लेखक किंवा निर्मात्याचे त्या रचनेवर मर्यादित काळासाठी विशिष्ट हक्क असतात. ज्या कंपनीज किंवा ज्यास तो ते वापरण्याचे अधिकार देतो ती व्यक्ती ही रचना व्यावसायिक किंवा इतर कारणांसाठी वापरू शकते. कधीकधी निर्माता प्रकाशन संस्थेशी करार करतो. नंतर कॉपीराईटचा अधिकार एका विशिष्ट प्रकाशनाकडे जातो. त्या प्रकाशनाव्यतिरिक्त अन्य कोणी ती रचना वा साहित्य वापरू शकत नाही. जर कोणी याचे उल्लंघन केले तर त्याच्याविरुद्ध कायदेशीर कार्यवाही केली जाऊ शकते. जागतिक पुस्तक दिनानिमित्त आपण जागतिक पुस्तक दिनाची थोडक्यात माहिती समजावून घेतली. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी अठराशे अठरा साली इंग्रज अधिकारी मेजर हॉल यास कर्नल प्रॉयर याने रायगड किल्ल्याची टेहळणी करण्यासाठी पाठवले होते. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठावन्न साली नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ मॅक्स प्लँक यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. सोळाशे सोळा साली जगप्रसिद्ध इंग्लिश नाटककार, लेखक आणि अभिनेते विल्यम शेक्सपियर यांचं निधन झालं. विल्यम शेक्सपियर हे इंग्रजी भाषेतले प्रसिद्ध कवी आणि नाटककार आहेत. त्यांनी लिहिलेली नाटके व काव्य इंग्लिश साहित्यात अजरामर आहेत. शेक्सपियरच्या शोकांतिका विशेष नावाजलेल्या आहेत आणि त्यांचे प्रभाव मराठी साहित्यिकांवरही असलेले आपल्याला पाहायला मिळतात. जगातील सर्वश्रेष्ठ लेखक, नाटककार म्हणून विल्यम शेक्सपियर यांचे नाव घेतले जाते. त्यांना फादर ऑफ ड्रामा असंही म्हटलं जातं. जगातील सर्व प्रमुख भाषांमध्ये शेक्सपियर यांच्या नाटकांची भाषांतरे झाली आहेत. Othello, King Lear, Romeo and Juliet, Hamlet ही त्यांची काही प्रसिद्ध नाटकं आहेत. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी अठराशे सत्त्याण्णव साली नोबेल पारितोषिक विजेते कॅनडाचे चौदावे पंतप्रधान लेस्टर बी पियर्सन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठावन्न साली समाजसुधारक पंडिता रमाबाई सरस्वती यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पाच एप्रिल एकोणीसशे बावीस रोजी झाला. एकोणीसशे अडोतीसमध्ये शास्त्रीय गायिका एस जानकी यांचा जन्म झाला.
एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये भारतीय अमेरिकन अभिनेते काल पेन यांचा जन्म झाला. अठराशे त्र्याहत्तरमध्ये अस्पृश्यता निवारण हे जीवनध्येय मानलेले व्यासंगी समाजसुधारक महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दोन जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी सोळाशे पस्तीस रोजी अमेरिकेतील पहिली सार्वजनिक शाळा बोस्टन लॅटिन स्कूल स्थापन झाली. त्याच दिवशी दोन हजार पाच साली मी ॲट the zoo हा पहिला यूट्यूब व्हिडिओ यूट्यूबवर प्रकाशित झाला. मी ॲट the zoo हा व्हिडिओ तेवीस एप्रिल दोन हजार पाच रोजी अपलोड करण्यात आला होता. या साईटचे सहसंस्थापक जावेद करीम यांनी हा व्हिडिओ अपलोड केला होता. त्यांच्या चॅनलचे नाव जावेद हे होते. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी सतराशे एक्क्याण्णव साली अमेरिकेचे पंधरावे राष्ट्राध्यक्ष जेम्स बुकॅनन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एक जून अठराशे अडुसष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सव्वीस साली ब्रिटिश वनस्पतीशास्त्रज्ञ हेनरी बी गुप्पी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तेवीस डिसेंबर अठराशे चोपन्न रोजी झाला. अठराशे पन्नास साली काव्यातील स्वच्छंदवादाचे प्रणेते इंग्लिश कवी विल्यम वर्ड्सवर्थ यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सात एप्रिल सतराशे सत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी निष्ठावान समर्थ भक्त, समर्थ वाङ्मयाचे आणि संप्रदायाचे अभ्यासक व प्रकाशक शंकर श्रीकृष्ण देव यांचं निधन झालं. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर अठराशे एकाहत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अडुसष्टमध्ये पतियाळा घराण्याचे गायक व वीणावादक बडे गुलाम अली खां उर्फ सबरंग यांचं निधन झालं. त्यांचा जन्म दोन एप्रिल एकोणीसशे दोन रोजी झाला. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये इंग्लिश क्रिकेट खेळाडू जिम लेकर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णव साली ख्यातनाम चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक सत्यजित रे यांचं निधन झालं. त्यांचा जन्म दोन मे एकोणीसशे एकवीस रोजी झाला. दोन हजार साली चाळीस वर्ष लालबागमधील भारत माता चित्रपटगृह चालवणारे बाबासाहेब भोपटकर यांचं निधन झालं. दोन हजार एक साली संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे नेते आणि गोवा मुक्तीसंग्रामातील सेनापती जयंतराव टिळक यांचं निधन झालं. त्यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली इंग्लिश क्रिकेटपटू डेनिस कॉम्प्टन यांचं निधन झालं.
त्यांचा जन्म तेवीस मे एकोणीसशे अठरा रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार तेरा साली पार्श्वगायिका शमशाद बेगम यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी झाला. दोन हजार सात साली रशियन फेडरेशनचे पहिले अध्यक्ष बोरिस येलत्सिन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एक फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच तेवीस एप्रिलचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे असतात, त्यानुसार आम्ही त्यामध्ये बदल करत असतो. म्हणून तुमचे फीडबॅक द्यायला विसरू नका. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.